ही भाजी बघताय, फक्त एक साधे सोपे वाटण करून केले आहेत बरं का. हीच तर खासियत आहे आपल्या पारंपरिक पदार्थाची. अगदी साधे सोपे आणि मोजके साहित्य लागते. करायला सोपे असतातच, तरी सुद्धा भाज्यांची चव अगदी सुंदर लागते. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण करतोय पितृपक्षातील लाल भोपळ्याची भाजी. ही भाजी पितृपक्षात आवर्जून केली जाते. तर लाल भोपळ्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. इथे मी घेतले आहे अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, तीन ते चार पानं कढीपत्त्याचे घेतले आहे, अर्धा चमचा किंवा पाव चमचा हळद घेतली, चवीनुसार मीठ आणि एक मोठा कप भर लाल भोपळा घेतला आहे, त्याचे असे बारीक काप करून घेतले आणि अर्धा कप कोथिंबीर घेतली. आता वाटणासाठी साहित्य पाहूया. पाच ते सहा पाकळ्या लसूण घेतला आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आता सर्वात आधी आपण वाटण काढूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घातला, त्यामध्ये आले घालूया आणि हिरव्या मिरच्या घालूया. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्तही करू शकता. थोडी कोथिंबीर घातली, असे वाटण तयार करून घेतले. आता भोपळा एक मोठ्या बाउलमध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी छान तडतडली की मग जिरे घालूया. जिरे जिरे सुद्धा छान फुलले की मग त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची, ते सुद्धा आपल्याला छान असे कडकडून घ्यायचे. आता त्यामध्ये आपण तयार केलेला ठेचा घालूया. आता आपण तयार केलेला ठेचा घातल्यानंतर एक अर्धा मिनिटासाठी आपण याला छान असे परतून घेऊया. इथे मी भोपळ्याची सर्व पाटण अशी काढून घेतलेली आहे. कडक जी पाट असते ती मी या ठिकाणी भोपळ्याची काढून घेतलेली आहे. आता अर्धा मिनिट झालेला आहे, वाटण छान परतलंय. त्यामध्ये घालूया हळद आणि चवीनुसार मीठ, ते देखील आपण छान असे परतून घेऊया. आता हे परत असताना तुम्हाला यामध्ये हिंग देखील घालू शकता. हिंग खात असेल तर तुम्ही हिंग सुद्धा यामध्ये घालू शकता. आता हे छान वाटण परतलं की यामध्ये आपण घालूया लाल भोपळा. भोपळा शिजवत असताना हे लक्षात घ्यायचे, आपल्याला भोपळ्यामध्ये पाणी टाकायचे नाही, कारण भोपळ्याच्या अंगचं पाणी खूप सुटतं. यामध्ये आपण पाणी न घालता हा भोपळा शिजवून घेणार आहोत. तर मी कढईमध्ये सर्व भोपळा घातलेला आहे. आता यामध्ये आपण छान असे मिक्स करून घेऊया. कढईमध्ये भोपळा छान शिजवून घेऊया. आपल्याला भोपळा करत असताना तेलाचे प्रमाण खूप कमी ठेवायचे, कारण याला तेल खूप कमी लागते, त्यामुळे तेलाचे प्रमाण कमीच ठेवा. आता गॅस कमी करायचा आणि याला झाकण ठेवून एक दहा मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची.
तर दहा मिनिट झालेले आहे. भोपळा छान शिजलाय का चेक करूया एकदम आपण.
तर भोपळा थोडा आतून मला कच्चा वाटला. भोपळ्याला छान आपण परत एकदा मिक्स करून घेऊया. थोडा कच्चा असल्यामुळे आपण एक दोन मिनिटासाठी याला पुन्हा आपण झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. तुम्ही बघून घ्या, थोडा भोपळा हा आपला थोडासा कच्चा आहे. थोडा कच्चा दिसल्यामुळे आपण दोन मिनिटासाठी याला पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. तर दोन मिनिट झालेले आहे. भोपळा आपला छान पूर्णपणे शिजला गेलेला आहे. बघू शकता छान असा शिजला गेला आहे. छान असे मिक्स करून घेऊया.
तर आता आपली लाल भोपळ्याची भाजी बनवून तयार आहे. तर अशा प्रकारे आज आपण पितृपक्ष स्पेशल लाल भोपळ्याची भाजी कशी करायची ते बघितले. इथे सांगितलेल्या सर्व टिप तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा सुद्धा डोळ्याची भाजी अशीच छान मऊसूद होईल. अतिशय सोप्या पद्धतीने ही आपण लाल भोपळ्याची भाजी केली. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.